माध्यमातनं हा आपल्या सर्वांना लातूरकरांना आनंद घेता येतो आहे. खरं तर हा पहिला नसून हा चौथा हा सेशन मला सीझन आहे. यापूर्वी तीन सीझन झालेत आणि या ठिकाणी पाहून मला आनंद वाटला की इतका भरभरून हा प्रतिसाद. खरं तर हे खूप चांगलं एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. मला असं वाटतं की या निमित्तानं आज जसं की सांगितलं पंच्याऐंशी जणांना त्यांनी ट्रेनिंग दिलं आणि त्यातले बासष्ट जणांना त्याच्यामध्ये आपण म्हणतो की प्लेसमेंट मिळाली, म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे. याचबरोबर मला दुसरी गोष्ट आवर्जून या ठिकाणी सांगावीशी वाटते की खऱ्या अर्थानं म्हणजे इथं जे काही पोटेन्शियल आहे, आपल्याला जोपर्यंत एखादी गोष्ट कार्यक्रम घेत नाही तोपर्यंत मला लक्षात येत नाही. हे खूप मोठा चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून हे सुद्धा लक्षात आलं की पंच्याऐंशी जणांना ट्रेनिंग दिल्यानंतर बासष्ट जण जेव्हा तिथं प्लेसमेंट मिळते म्हणजे नक्कीच खूप चांगल्या क्वालिटीचं ट्रेनिंग तुमच्याकडे या अकॅडमीच्या माध्यमातून मिळतं आहे असं मला या ठिकाणी मला वाटतं आहे. खरं तर बोलण्यासारख्या अशा अनेक गोष्टी आहेत. मला आणखीन एका गोष्टीचं कौतुक वाटतं Vishal Giri सरांचं की मुंबईमध्ये वेल सेटल असलेला एक तरुण, त्याला काहीही लातूरसारख्या शहराची गरज नसताना तिथं मला माहिती आहे आम्ही एका कार्यक्रमात होतो तर डायरेक्ट त्यांनी मेसेज केला अमिताभ बच्चन सरांना, कुठल्याही इंडस्ट्रीतला. मी म्हटलं भाऊ कोणाकोणाचे नंबर, त्यांनी मला सगळ्यांचे नंबर दाखवले, शाहरुख खान असतील, सलमान खान असतील, यांच्याशी डायरेक्ट मेसेज. सांगायचं तात्पर्य काय की इतका मोठा तरुण, पण अगदी एक विशेष बाब म्हणजे आपल्या ज्या मातीमध्ये, ज्या कर्मभूमीमध्ये आपण सुरुवात केली, जिथं आपला जन्म झाला त्याचं काहीतरी ऋण फेडायचं आणि त्या मातीसाठी काहीतरी करायचं, त्याचे काहीतरी उपकाराची जाणीव ठेवून काहीतरी करायचं ही भावना घेऊन या शहरामध्ये येऊन परत परत एकदा सुरुवात केली. ज्या मातीमध्ये जन्मलो, ज्या आपण ज्या गावचे मूळ आहोत त्या त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनासुद्धा एक चांगला प्लॅटफॉर्म करून द्यायची ही प्रामाणिक भावना ही Vishal Giri सरांच्या माध्यमातून ही मला दिसून आली. खरं तर मी त्यांना सहज एकदा मागे बोलताना म्हटलं की भाऊ तुम्ही का गरज नाही, इथं आपल्याला फार जास्त पैसेही मिळणार नाही आहेत. ते म्हणे भाऊ सगळ्या गोष्टी पैशासाठी नसतात, पण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि याच माध्यमातून आपण ते देणं फेडलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्यांनी एक रुपयाही न घेता हा पूर्ण इव्हेंट सो खर्चाने त्यांनी आणि त्यांच्या टीमने हा इव्हेंट घेतला आहे. हे मला यांचं एक वेगळंपण वाटतं. हो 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 मी म्हटलं टीम आता <laughs> तुगावकर मॅडम आणि तुम्ही, यस. खरं तर त्यांच्या माध्यमातून अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम होतात. ॲक्टिंग क्लास असेल, डान्सिंग क्लास असेल, पुन्हा वेगवेगळे तुमचं सिंगिंगचे क्लासेस आहेत, म्हणजे असे अनेक उपक्रम म्हणजे मी ऐकलेले आहेत, कदाचित आणखीन ते त्यांच्या ह्याच्यातनं सांगतील. याचबरोबर इंडस्ट्रीमधल्या सगळ्यांच म्हणजे स्टार असतील, सुपरस्टार असतील, ह्यांचंसुद्धा म्हणजे अगदी त्यांचे जिव्हाळ्याचे आणि स्नेहाचे संबंध आहेत. खरोखर ती उंची गाठणं म्हणजे इतकं सोपं नसतं की कुठंतरी क्वालिटी आपल्यामध्ये असल्याशिवाय कोणी ॲक्सेप्ट करत नसतं. कारण आज जेव्हा आपण अमिताभ बच्चन सरांना मेसेज करतो तर कुठंतरी आपण ती उंची गाठलेली आहे, आपल्या कामातनं ते दाखवलेलं आहे, आपण त्यांच्याशी प्रामाणिक राहिलेलो आहोत, त्यांच्याशी आपला सहवास आहे, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत. खरं तर आणि मला आणखीन एक आवर्जून गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या लातूरमध्ये काही महिन्यापूर्वी खूप चांगला मोठा शंभरावा नाट्य सांस्कृतिक कार्यक्रम होऊ शकला. खरं तर आदरणीय कलेक्टर मॅडमच्या माध्यमातून किंवा त्यांच्या पुढाकारानं, त्यांच्या सहकार्यामुळे तो खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेता आला. आणि त्या कार्यक्रमाचा मला आनंदून या ठिकाणी उल्लेख करावा असं वाटतो की त्याचं म्हणजे आयोजन आणि संयोजक म्हणजे तिथं जे काही स्टार्स लोक येणार होते ते सगळं नियोजन विशालजी गिरी सरांकडे होतं. खरं तर अधिक जास्त मी या ठिकाणी वेळ घेणार नाही, कारण बराच वेळापासून थांबलेत आणि आपल्याला खरं तर मॅडमला ऐकायचं आहे. कारण आपण म्हणतो आत्ताच प्रास्ताविकामध्ये मॅडमनं सांगितलं की दबंग ऑफिसर म्हणजे खरोखर मॅडमचं कौतुक करेल तेवढं कमी आहे. आणि आपण खूप भाग्यवान आहोत की लातूर शहराला शहराला एक ॲक्टिव्ह अधिकारी आपल्याला लाभलेला आहेत. आपण त्यांचं ऐकू. परत एकदा मी पूर्ण या पार्टिसिपेट करणाऱ्या व सर्व टीमला Vishal Giri सर, सुनंदा तुगावकर मॅडम यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल पुन्हा एकदा आभारी. आणि मला नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर मला एक विश्वास आहे, तसा शिक्षणामध्ये एक वेगळा पॅटर्न लातूर म लातूर पॅटर्न हा जगभरामध्ये आहे, राज्यभरामध्ये आहे, देशभरामध्ये आहे. तसाच विशाल गिरी अकॅडमीच्या माध्यमातून नक्कीच भविष्यामध्ये फक्त लातूरपुरता नव्हते, मराठवाड्यापुरता नव्हे, तर देशभरामध्ये एक आगळावेगळा या अकॅडमीच्या माध्यमातून पॅटर्न निर्माण होईल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.